परंतु मी वेटजेटची फ्लाईट सात किलोची घेतल्यामुळे मला साधारणतः इंडिया रिटर्न ही तेवीस हजार रुपयामध्ये मला पडली. मी मुंबईवरनं फ्लाय झालो होचिमिन, होचिमिनवरनं Taipei आणि जाताना तैपईवरनं होचिमिन आणि होचिमिनवरनं त्रिची तमिळनाडूमध्ये मी लँड होणार आहे आणि त्रिचीवरनं मी परत पुण्याला जाणार, ती वेगळी फ्लाईट केलेली आहे. तर अशी वेटजेटची सात किलो म्हणजे एल सी सी, आपण लो कॉस्ट कॅरियर ज्याला म्हणतो आपण, ती मी फ्लाईट घेतल्यामुळे आता मी Taiwan मध्ये पोचलो आहे. माझे काही मित्र इथे मला होस्ट करतायत. नमस्कार मित्रांनो, Zindagi Vasool या सदरामध्ये Ziva Studios या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. मी Pradnyesh Molak म्हणजेच तुमचा Saaku. आता Taiwan या देशामध्ये मी आलेलो आहे. Taiwan हा देश साऊथ कोरिया आणि जपानच्या साऊथ साईडला आणि फिलिपिन्सच्या वरच्या बाजूला असं एक आयलंड बेट आहे, जे की उभं जर आपण मोजलं तर साधारणतः साडेचारशे किलोमीटर आणि विड्थ जर त्याची बघितली तर ती साधारणतः दीडशे किलोमीटर एवढी भरते. आणि Taiwan याला Chinese Taipei असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे रिपब्लिक ऑफ China च्या अंडर ही गोष्ट किंवा हा देश येतो आणि बरेच देश याला अजून रेकग्नायझेशन देत नाही आहेत. पण Taiwan ला यायचं मुख्य कारण काय आहे, तर मी तुम्हाला माहिती आहे जगभर प्रवास करत असतो. मागच्या काही वर्षांमध्ये तीस पस्तीसहून अधिक देश फिरलेलो आहोत आणि Budget Travel करत इथपर्यंत मी पोहोचलो आहे परत एकदा. आणि त्याचं कारण म्हणजे मागच्या आठ महिन्यापूर्वी मी यू एसचा Visa केला, बी वन बी टू, ज्याच्यामध्ये दहा वर्षाचा Visa मला मिळाला. थर्ड कंट्री Visa मी क्वालालंपूरमधनं केला होता आणि त्या Visa केल्यामुळे मला जवळपास अठ्ठेचाळीस ते जास्तीत जास्त शहाण्णव देशांमध्ये एकतर Visa फ्री किंवा Visa ऑन अरायवल अशी एंट्री जगामध्ये मला झालेली आहे. आणि त्याचाच एक प्रयोग म्हणून, एक्सपेरिमेंट म्हणून मी आता Taiwan मध्ये आलो आहे, जिथे मला Visa फी बिलकुल लागली नाही. आणि Visa फी लागली नाही याचं कारण फक्त यू एस Visa आहे आणि ते करण्यासाठी मला अक्षरशः पाच मिनटं लागले, ज्याच्यामध्ये आपण आर ओ सी म्हणजे रिपब्लिक ऑफ China चं ट्रॅव्हल सर्टिफिकेट आपण घेऊन इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि मी वेटजेटची फ्लाईट घेतली. हा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे मी हे कटशॉटमध्ये सगळंच सांगतोय आणि मग पुढे Taiwan चे व्हिडिओज आपल्याला दिसतीलच. परंतु मी वेटजेटची फ्लाईट सात किलोची घेतल्यामुळे मला साधारणतः इंडिया रिटर्न ही तेवीस हजार रुपयामध्ये मला पडली. मी मुंबईवरनं फ्लाय झालो होचिमिन, होचिमिनवरनं Taipei आणि जाताना तैपईवरनं होचिमिन आणि होचिमिनवरनं त्रिची तमिळनाडूमध्ये मी लँड होणार आहे आणि त्रिचीवरनं मी परत पुण्याला जाणार, ती वेगळी फ्लाईट केलेली आहे. तर अशी वेटजेटची सात किलो म्हणजे एल सी सी, आपण लो कॉस्ट कॅरियर ज्याला म्हणतो आपण, ती मी फ्लाईट घेतल्यामुळे आता मी Taiwan मध्ये पोचलो आहे. माझे काही मित्र इथे मला होस्ट करतायत, त्याच्यामध्ये शुभम असेल, प्रितेश, मृणाल आणि कल्पेश असे सगळे ही भारी पोरं असल्यामुळे एकदम Budget Travel होत आहे त्यांच्यामुळे शक्य. अजून आता आम्ही Taroko National Park, जे की one of the prominent national parks आहे, तिथून मी तुमच्याशी बोलतोय. माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर तो त्याचं नाव आहे चांगचुंग श्राईन आणि वेगवेगळ्या ट्रेल्स इथे आहेत. जवळपास बारा तेरा ट्रेल्स आहेत, त्यातल्या काही ट्रेल्स आम्ही करतोय, त्याचे व्हिडिओज तुम्हाला इथं दिसत राहतील. आणि हे ट्रेल्स करत असताना अधिक अधिक माहिती मी तुम्हाला देतच राहील, परंतु Taiwan चे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगत राहा. आणि एवढंच नाही तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला पुढे श्राईनकडे नेतोय, धबधबा दिसेल, माझ्या मित्रमंडळींशी पण तुम्हाला काही ना काही बोलता येईल आणि त्यांचे अनुभवसुद्धा ऐकता येतील. तर Pradnyesh Molak सोबत Ziva Studios या चॅनलवर Zindagi Vasool करूयात. चला तर मग माझ्या पाठीमागे. तर मित्रांनो, हा आहे चांगचुन ब्रिज. याची एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे की इथे स्टीलमध्ये बनवला गेला, परंतु एका जर्मन कंपनीने याला बनवला होता फ्रान्सच्या ऑर्डरवरनं आणि हा डिलिव्हर होणार होता व्हिएतनाममध्ये, परंतु त्यावेळेस अमेरिकन व्हिएतनामीज वॉर चालला असल्यामुळे तो डिलिव्हर झाला नाही आणि तो येऊन पडला इकडे Taiwan मध्ये. आणि आता हा ब्रिज इथे एक महत्त्वाचा घटक म्हणून काम करतोय. लिवू रिव्हर इथे वाहताना दिसते तुम्हाला. या लिवू रिव्हरवर हा ब्रिज आहे. जवळपास एकोणीसशे साठ पासनं हा चांगचुन ब्रिज स्टीलमध्ये बनवलेला दिसतोय. आणि आता आपण या श्राईनकडे जाणार आहोत. हा माझे मित्र प्रितेश जगताप आणि शुभम नवले हे दोघं आहेत. एक नाशिकचा तर दुसरा औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर इथून थेट Taiwan मध्ये पोहोचलेले आमचे हे दोन हरहुन्नरी कार्यकर्ते आणि हिरोज. त्यामुळे त्यांच्यासोबत आता आपण चांगचुन ब्रिज सर करत आहोत असं मी म्हणेल. आणि तिथून या गुहेतनं आपण चांगचुन श्राईनकडे जातोय. तर मित्रांनो, आता या गुहेतनं आपण आता पुढे चाललोय आणि खूप अमेझिंगली डेव्हलप केलेली ही ट्रेल आहे. मागे माझा मित्र मृणाल महाटो हा सुद्धा आहे. हा गेली एक वर्षापासून Taiwan मध्ये राहतोय आणि तो ओरिजिनली धनबाद इथनं येतो, झारखंडमधनं. तर अशा पद्धतीने गुहेतनं चालताना मी तुमच्याशी सगळ्यांशी संवाद करतोय, पण तू एक अमेझिंग सीनिक व्ह्यू इथनं सगळीकडनं दिसतोय. आपण आता चांगचून श्राईन इथे आलेलो आहोत. वाहतं खळखळतं पाणी आणि आता श्राईन इकडे डाव्या बाजूला दिसतंय तुम्हाला आणि त्याचा पॅनोरॉमिक व्ह्यू हा या बाजूला. मगाशी व्हिडिओ जिथनं आपण सुरू केला त्या गाड्या समोरच्या बाजूला आहेत. लिवू रिव्हर, चांगचून ब्रिज आणि या बाजूला आता आपण आलेलो आहोत. खळखळतं पाणी हे पावसाळ्यात निश्चितच जास्त प्रमाणात असेल, परंतु आता थंडीचा सीझन असल्यामुळे जास्त नाहीये. आणि या आता श्राईन मध्ये आपण जाणार आहोत. आपण संपूर्ण क्लिफ क्रॉस करून रॉक कट्स मधनं, केव्स मधनं आपण आता श्राईन मध्ये एंटर करत आहोत. तुम्ही पाहत असाल की इथे श्राईन आहे. इथल्या देवाला अगरबत्ती वाहिलेल्या आहेत. दुसरीकडे मजेशीर बाजू म्हणजे कोको कोला, नंतर एक स्वेट नावाचं एक टॉनिक वॉटर, काही प्रमाणात पैसे, वेगवेगळ्या करन्सी इथं दिसतात. इंडोनेशियन दिसतीये, तैवानीज दिसतीये आणि लायटरसुद्धा इथे ठेवलेलं आहे. त्यामुळे इथनं जर आपण अगरबत्ती घेतली, लायटरनी पेटवली आणि इथे वाहिली तर प्रार्थना पुरी होते असं इथल्या लोकांची श्रद्धा आहे. आणि अतिशय सुंदर आणि छोट्या प्रमाणात हे श्राईन बनवलेलं आहे. तर मित्रांनो, Zindagi Vasool करत आपण चांगचून रिव्हर या श्राईनपाशी आलो आहोत आणि हा संपूर्ण व्हिडिओ मागचा तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला. Taroko National Park मधलं ही एक चौदा ट्रेलपैकी एक ट्रेल मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवली. श्राईनचं दर्शन सुद्धा झालं आणि हे माझे मित्र आता पुढचा प्लॅन करण्यात मग्न आहेत.
माननीय कल्पेशजी पाटील, प्रितेशजी जगताप आणि आमचे मृणाल महातो हे खास धनबाद झारखंडवरून आलेले आहेत. तर आपण Zindagi Vasool या सदरामध्ये आता साइन ऑफ करतोय आणि पुढच्या व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. Taiwan मधले वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवर दिसणार आहेत, त्यामुळे अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती करतो आणि साइन ऑफ करतो. Bye bye, take care. झालं, ठरलं का आपलं बाई?
काय जाऊ ना, एक एक तास दिला होता.